Hello friends, welcome back to my channel.
तर आज आपण बघणार आहोत उपवासाचे बटाटा चिप्स कसे बनवायचे आहेत. त्यासाठी सर्वप्रथम मी बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व बटाटे आपल्याला असे बटाट्यापासून चिप्स बनवून घ्यायचे आहेत. याच प्रकारे जाडसर थोडेसे मी चिप्स करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे बनलेत ते. याच प्रकारे सर्व आपल्याला जाडसर चिप्स बनवून घ्यायचे आहेत. चिप्स हे खिसणीने खिसताना हळूवार पद्धतीने करायचे आहेत, कारण का हाताला लागण्याची शक्यता असते. त्यानंतर मी खिसून घेतलेल्या सर्व चिप्सना 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाण्यामध्ये त्रुटी घालून हे चिप्स पाण्यामध्ये रात्रभर असेच आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत. आपले सर्व चिप्स पाण्यामध्ये व्यवस्थित भिजले पाहिजेत. तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवल्यामुळे आपले चिप्स एकदम पांढरे शुभ्र असे बनतात. हे बघू शकता, रात्रभर पाण्यामध्ये आपले चिप्स भिजलेले आहेत व्यवस्थित. आपण रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये चिप्स भिजवून ठेवले होते म्हणून अजून एकदा 2 वेळेस स्वच्छ पाण्याने चिप्स परत धुवून घ्या. पाहू शकता, याप्रमाणे सर्व चिप्स आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही अंदाजे पाणी वापरू शकता. या पाण्यात मी सेंधा नमक वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार साधे नमक पण वापरू शकता. तर आपल्याला पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात असे थोडे थोडे चिप्स टाकून छान उकडून घ्यायचे. आपल्याला चिप्स फक्त 50% उकडून घ्यायचे आहेत. बघू शकता, सर्व चिप्स उकडून झालेले आहेत. चिप्स असे जाळीदार पात्रात काढून घ्यायचे, जेणेकरून त्यात पाणी नाही राहणार. त्यानंतर सर्व चिप्स आपल्याला असे उन्हात वाळवून घ्यायचे आहेत. बघू शकता, वाळल्याच्या नंतर किती छान झालेले आहेत आपले चिप्स. एकदम कडक वाळून घ्यायचे आहेत आपल्याला. याच प्रकारे तुम्ही स्टेप बाय स्टेप चिप्सची प्रोसेस फॉलो केली तर तुमचेही असेच मस्त पांढरे शुभ्र चिप्स बनतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.